दिल्लीमध्ये आपचा झालेला दारुण पराभव का झाला व भाजप जिंकण्याची दहा कारणे नेमकी काय आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सोशल युवा पुढारी या आपल्या हक्काच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार, मी अविनाश नळे. दिल्लीने सत्तावीस वर्षानंतर भारतीय जनता पक्षाला म्हणजेच भाजपला आपला निकाल दिला आहे आणि घरवापसी दिली आहे. निवडणूक आयोगाच्या मते भाजपकडे एकूण सत्तर पैकी सत्तेचाळीस जागा आहेत. केंद्रप्रदेशित प्रदेशावर दशकभर राज्य करणाऱ्या arvind kejriwal यांच्या आपला फक्त तेवीस जागा मिळाल्या आहेत. हरियाणा आणि महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर गेल्या चार महिन्यात भाजपचा हा तिसरा मोठा विजय आहे. दिल्लीत भाजपने सहज विजय का मिळवला यावर एक नजर टाकल्यास त्याचं पहिलं कारण आहे आप सरकारची सत्ताविरोधी लाट. दोन हजार बारा मध्ये स्थापन झालेला आम आदमी पक्षाने दोन हजार तेरा मध्ये दिल्लीत सत्ता मिळवली आणि दोन हजार पंधरा पासून त्यांनी आपले प्रशासकीय नियंत्रण राखले. तथापि केजरीवाल अतिशी सरकार सत्ताविरोधी लाटांशी लढण्यात अपयशी ठरले. उमेदवाराच्या निवड निवडींमध्ये आपने जनतेच्या असंतोषाची जाणीव स्पष्ट दिसून आली. यादीमध्ये अकरा तास काम करूनही काही आमदारांच्या नकारात्मक धारणा दूर करण्यासाठी हे बदल अपुरे ठरले, ज्यांच्यावर त्यांच्या मतदानापासून दूर आणि अगम्य असल्याची टीका झाली होती. आता दुसरा दुसरं कारण काय आहे ते पाहूया. अर्थसंकल्प. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या केंद्रीय अर्थसंकल्पीय डावपेचांना यश आले, कारण दिल्लीने सत्तावीस वर्षानंतर भाजपला संधी देण्याचा निर्णय घेतला. मध्यम वर्गावर लक्ष केंद्रित करून केंद्रीय अर्थमंत्र्यांनी दिल्ली निवडणुकीच्या फक्त तीन दिवस आधी मध्यम वर्गाला मोठी कर सवलत जाहीर केली. केजरीवाल यांचा आप हा पक्ष मध्यमवर्गीयांच्या विद्यमान राजकीय व्यवस्थेवरील असंतोषातून उदयास आला होता, परंतु आता तो मोठ्या प्रमाणात केवळ वंचित घटकांवर लक्ष केंद्रित करणारी संघटना म्हणून ओळखला जातो, जी महिलांसाठी मोफत वीज युनिट आणि मोफत वाहतूक यासारखे फायदे. केजरीवाल यांनी निवडणुकीपूर्वीच्या भाषणांमध्ये मध्यमवर्गीयांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला असला तरी हे प्रयत्न अपुरे आणि विलंबित वाटले. आता तिसरं कारण काय आहे ते आपण पाहूया. आप योजनांचे मोफत वाटप सुरूच राहणे. दोन हजार तेरा पासून केजरीवाल यांचे आप सरकार दिल्ली मॉडेल स्थापित करण्यात यशस्वी झाले आहे, ज्यामध्ये त्यांनी वंचितासाठी अनेक मोफत वाटप कल्याणकारी योजना लागू केल्या. तथापि भाजपने दिल्लीत आपवर उलटे पाऊल टाकले आणि अनेक मोफत वाटप आणि प्रोत्साहने जाहीर केली. पंतप्रधान मोदींसह भाजप नेतृत्वाने यापूर्वी कल्याणकारी कार्यक्रमावर रेवाडी म्हणून टीका करताना दिल्लीत एक वेगळी भूमिका घेतली. त्यांनी मतदारांना स्पष्टपणे आश्वासन दिले की आप सरकारच्या सर्व विद्यमान योजनांना भाजपच्या राजवटीत सुरू राहतील. या प्रकरणावरील पंतप्रधानांच्या वैयक्तिक हमीमध्ये लक्षणीय अधिकार होता आणि भाजप सरकार वंचितांना त्यांच्या सध्याच्या फायद्यांपासून वंचित ठेवेल या आपच्या दाव्याला प्रभावीपणे विरोध करत होते. पक्षाने आपल्याला तीन भागाच्या जाहीरनाम्यात महिला समृद्धी योजनेच्या अंतर्गत गरीब कुटुंबातील महिलांना दरमहा अडीच हजार रुपये आर्थिक मदत, गरीब कुटुंबातील महिलांना पाचशे रुपयांना एल पी जी सिलेंडर आणि होळी आणि दिवाळीला प्रत्येकी एक मोफत सिलेंडर देण्याचे आश्वासने दिले होते. चौथं कारण काय ते आपण पाहूया. डबल इंजिन सरकार. केजरीवाल सरकार केजरीवाल सरकारच्या वर्षानुवर्ष आरोप प्रत्यारोपानंतर असे दिसते की दिल्लीतील लोक आता पुरे झाले आहेत. यावेळी दिल्लीने डबल इंजिन सरकार निवडण्याचा निर्णय घेतला होता. तो राज्यात आणि केंद्रात भाजप सरकार विरोधात प्रभावी प्रशासनाचे आश्वासन देतो. आपचे गेल्या दशकात केजरीवाल यांचे सर्वात मोठे टीकाकार कसे बनले? पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखालील निवडणुकीत भाजपने गेल्या दशकात आश्वासनासाठी अशासनासाठी केजरीवालांवर हल्लाच करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले. दुसरीकडे केजरीवाल यांनी वारंवार केंद्र आणि उपराज्यपालांवर अडथळे निर्माण केल्याचा आरोप केला होता. उपराज्यपालांमुळे प्रकल्पांना झालेल्या विलंबासाठी आपने रस्त्याची बिघडलेली परिस्थिती आणि अपुऱ्या नागरी पायाभूत सुविधांना जबाबदार धरले. केंद्रीय नियुक्त केलेले उपराज्यपाल असताना भाजपच्या नेतृत्वाखालील सरकार आणि प्रभावीपणे काम करेल असा निकष मतदारांनी काढला. तर पाचवं कारण काय ते आपण पाहूयात. दिल्लीत भाजपच्या विजयाचे मोठे श्रेय राहुल गांधींनाही देता येईल. काँग्रेस नेत्याने केजरीवालांवर वैयक्तिकरित्या हल्लाबोल आणि हल्ला करण्याची जबाबदारी घेतली. प्रचारादरम्यान त्यांनी arvind kejriwal यांची बरोबरी केली आणि ते एकाच नाण्याच्या दोन बाजू असल्याचा आरोप करत त्यांनी पंतप्रधान मोदींशी बरोबरी केली. सहावं कारण काय ते आपण पाहूया. केजरीवाल आप मंत्र्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप. दिल्लीतील भ्रष्टाचार संपवण्याचे वचन देऊन आपने शासन सुरक्षित केले होते. तथापि दारू धोरण वाद आणि त्यांच्या नेतृत्वावरील विविध भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे पक्षाच्या प्रतिष्ठेला मोठ्या आव्हानांचा सामना करावा लागला. arvind kejriwal, मनीष सिसोदिया आणि संजय सिंह यांच्यासह प्रमुख आप नेते भ्रष्टाचाराच्या आरोपाच्या केंद्रस्थानी आहेत. जमिनीवर बाहेर आल्यानंतर केजरीवाल आणि केजरीवाल यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आणि आतिशी यांना पदभार दिला. त्यांनी मतदारांकडून मिस्टर क्लीन म्हणून मान्यता मागितली होती. तथापि दिल्लीने त्यांना दुसरी संधी न देण्याचा निर्णय घेतला. आता सातवं कारण काय आहे ते आपण पाहूया. अस्वच्छ यमुना आणि वायू प्रदूषण. दोन हजार वीस मध्ये दिल्लीतील वायू प्रदूषण कमी करणे हे केजरीवालांच्या दहा हमीपैकी एक होते. तथापि यावर्षी केजरीवाल यांच्या हमीपत्रात कोठेही प्रदूषणाचा उल्लेख नव्हता. गेल्या दहा वर्षात आप सरकारने शेजारील राज्याकडे बोट दाखवले आहे आणि वायू प्रदूषणाची जबाबदारी घेण्यास नकार दिला आहे. तथापि भाजपने पुढील पाच वर्षात P M two point five आणि पी एम टेन पातळी निम्म्याने कमी करण्याचे वचन दिले. केजरीवाल यांना लक्ष्य करत भाजपने पुढील पाच वर्षात यमुनेचे पाणी स्वच्छ करण्याचे आश्वासनही दिले. आता आपण पाहूया की नेमकं आठवं कारण काय आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा एकदा भाजपचे स्टार प्रचारक असल्याचे सिद्ध झाले.
दिल्लीत मुख्यमंत्रीपदाचा चेहरा नसतानाही भाजपने विधानसभा निवडणुकीत पंतप्रधान मोदींच्या लोकप्रियतेच्या जोरावर आणखी एक विजय मिळवला. निवडणूक प्रचारादरम्यान पंतप्रधान मोदींनी स्वतः arvind kejriwal यांना लक्ष्य करण्याची जबाबदारी घेतली. त्यांच्या शैलीनुसार पंतप्रधान मोदींनी arvind kejriwal यांच्या पक्षाला दिल्लीसाठी आपदा म्हणजेच आपत्ती म्हणण्यास सुरुवात केली. त्यांनी केजरीवाल यांच्यावर खोटे आणि भ्रष्ट असल्याचा आरोप करणाऱ्या फर्जीवाल या टोमण्याही घेतला. खरं तर दिल्ली निवडणुकीच्या एक दिवस आधी लोकसभा भाषणात पंतप्रधान मोदींनी केजरीवाल यांच्यावर हल्ला करण्यावरही लक्ष केंद्रित केले. आता नवं कारण काय ते पाहूया. दिल्लीसाठी एक खास संदेश. दिल्ली विधानसभा निवडणुकीदरम्यान भाजपने आपला संदेश तयार केला आणि यावेळी हिंदुत्वाला कमी लेखले. केजरीवालांच्या सत्ताविरोधी भावनांवर लक्ष केंद्रित करून भाजपने प्रशासन आणि मध्यम वर्गावर लक्ष केंद्रित केले. भाजपच्या प्रचाराचा बराचसा भाग केजरीवाल यांना लक्ष्य करत होता, ज्यांना मनीष सिसोदिया यांच्यासह गेल्या दोन वर्षात आत्ता रद्द केलेल्या दारू धोरणाशी संबंधित भ्रष्टाचाराच्या प्रकरणात तुरुंगात टाकण्यात आले. केजरीवाल यांच्या शीशमहल वर अथक लक्ष केंद्रित केल्याने भाजपला पक्षाच्या बाजूने जनमत आकर्षित करण्यात मदत झाली असेल. भाजपच्या व्यापक प्रचार रणनीतीमुळे दिल्लीत परिवर्तनाची मागणी वाढली. भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे आणि त्यांच्या मूळ तत्वापासून विचलित झाल्याचे, विशेषतः शीशमहल वादामुळे अधोरेखित झालेल्या आप नेते केजरीवाल यांच्या घटत्या प्रतिष्ठेला फायदा घेता घेतला गेला. राजधानीतील विविध प्रदेशांचे व्यवस्थापन करणाऱ्या भाजप अधिकाऱ्यांनी नमूद केले की दोन हजार वीसच्या त्यांच्या व्यापक मोहिमेला मतदारांनी आकर्षित केले नाही, कारण मतदारांनी आपच्या सुरुवातीच्या पाच वर्षाच्या कार्यकाळात शिक्षण, आरोग्य सेवा आणि महिलांसाठी मोफत बस प्रवास आणि मोफत वीज यांसारख्या लोकप्रिय कल्याणकारी योजनांमधील सकारात्मक विकासाशी जोडले. आपच्या पहिल्या कार्यकाळात भ्रष्टाचाराचे महत्त्वपूर्ण आरोप नसणे हे सध्याच्या परिस्थितीचे अगदी वेगळे होते. भाजपच्या रणनीतिकारांनी असे नमूद केले की सत्ताधारी पक्षाकडे त्यांच्या दुसऱ्या कार्यकाळात अधोरेखित करण्यासाठी फार कमी कामगिरी आहे. दोन हजार वीस मध्येही बाहेरील मतदानाचा वाटा लक्षणीयरित्या वाढला, परंतु आपच्या मतांच्या वाट्याला कोणतीही गंभीर घसरण झाली नाही. यावेळी आम्हाला आमची मते अबाधित ठेवत त्यांच्या समर्थनात बेसवर झेप घेण्यात यश आले, असे एका भाजप नेत्याने सांगितले. तर दहावं आणि शेवटचं कारण काय आहे ते आपण पाहूया. काँग्रेस विरुद्ध आप असा संघर्ष. भाजपने दिल्ली निवडणूक जिंक जिंकली आहे, परंतु त्यासाठी काँग्रेसचे आभार मानावे लागतील. इंडिया ब्लॉक अंतर्गत सहयोगी असलेल्या काँग्रेस आणि आप यांनी दिल्ली विधानसभा निवडणूक स्वतंत्रपणे लढण्याचा निर्णय घेतला. प्रचारादरम्यान आप आणि काँग्रेस दोघांनीही एकमेकावर भाजपची बी टीम असल्याचा आरोप केला. rahul gandhi आणि प्रियंका गांधी यांनी केजरीवालांवर वैयक्तिक हल्ला चढवला, तर आप प्रमुखांनी काँग्रेसला बदनाम करण्यात कोणतीही कसर सोडली नाही. अखेर दिल्ली काँग्रेसला खाते उघडता आले नाही, तरी गांधी कुटुंबाने केजरीवाल यांच्या विश्वासार्हतेला निश्चितच मोठा धक्का दिला. या व्हिडिओमधून तुम्हाला ही माहिती कशी वाटली तुम्ही आम्हाला जरूर कळवा. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.